हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. आजचा हा व्हिडिओ मागच्या गुरुवारचाच आहे. गुरुवारी मी देव असे छान दह्या दुधाने धुवून घेत असते, अभिषेक करून. म्हणजे रोज मी पाण्यानेच देवांना आंघोळ घालते. तर आज जरा म्हटलं अध्यात्मावर आपण बोलूया. तर माझ्या जीवनात अध्यात्माला खूपच असं महत्त्व आहे. म्हणजे मलाही म्हणतात सगळे लोक, तू किती उपवास करते, किती देवाचं करते, एवढं काय आहे करायचं. पण मी सांगते की मी काही करत नाही, तो परमेश्वर माझ्याकडून करून घेत असतो. आणि त्या परमेश्वरांनी आपल्याला त्याची भक्ती करण्यासाठी निवडलेलं असतं. कारण की एवढं सगळं सांभाळून आणि एवढं वाचन आणि देवपूजा आणि घरातलं सगळं आणि ऑफिसमध्ये पण चांगल्या प्रकारे काम करणं हे फक्त म्हणजे जर आपल्याला ईश्वराची चांगली साथ असेल तरच मिळू शकतं. आणि हेच साथ मला माझ्या अध्यात्माने दिली आहे. आणि अध्यात्म म्हटलं तर जेव्हा आपण परमेश्वराची भक्ती करायला लागतो तेव्हा आपल्याला असे आपल्याला जाणीव होते का म्हणजे आपल्याला कोणाचाच वाईट विचार कोणाच्या विषयीच येत नाही, कोणाचं कोणाच्याबद्दल राग द्वेष मत्सर येत नाही. मला म्हणजे अध्यात्माचा हा मला जास्त फायदा माझ्या आयुष्यात झालेला तरी वाटतो. म्हणजे कोणी काही करू दे पण आपलं मन समाधानी राहतं. आणि सुख कुठल्याही सुखसुविधात नाही, सुख हे फक्त आपल्या समाधानावर अवलंबून आहे. म्हणून अध्यात्म का करावं तर अध्यात्म आपल्या आत्म्याच्या समाधानासाठी करावं. जर आत्मा तृप्त असेल, आत्मा समाधानी असेल तर सुख आपल्या पायाशी लोळतं. म्हणून असे किती लोकं आहेत की त्यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे, भरपूर पैसा आहे, परंतु ते सुखी नाहीत का ते आनंदी नाहीत. परंतु अशीही लोकं आहेत का त्यांना एक वेळच्या अन्नासाठीही खूप काबड कष्ट करावे लागतात, परंतु तरी ते कुटुंब आनंदी आहे, तरी ती व्यक्ती आनंदी आहे. तर का? की त्या व्यक्तीच्या अंगीही समाधान ही वृत्ती आहे. अध्यात्माबरोबरच आपल्या आपल्याला आपल्या कर्मावरही तेवढंच विश्वास पाहिजे. आणि कर्म, मी तर अध्यात्माबरोबर कर्मावर बिलीव करते, कर्मावर विश्वास ठेवते. आपले कर्म आणि आपली नीतिमत्ता आणि आपले अध्यात्म या तीन गोष्टी जर आपल्याकडे असतील तर आपल्या जीवनात कधीही कुठलीच वाईट गोष्ट घडणार नाही. आणि कोणती जी काही गोष्ट घडत असते तिला कुठे ना कुठे काहीतरी कारण असतं आणि ते कारण आपण असं का घडलं का घडलं या विचारात करतो, परंतु अध्यात्म आपल्याला या गोष्टी हे कारण म्हणजे हे कशासाठी घडलं ते त्याची जाणीव आपल्याला अध्यात्मातून घडत असते. नुसतं अध्यात्म करूनही काही उपयोग नसतो. अध्यात्माला कर्माची सोबत असली पाहिजे. मी आज छान अशी देवपूजा करते, मी छान असं पारायण करते, परंतु दुसऱ्या क्षणी मी दुसऱ्याची निंदा करते, दुसऱ्या क्षणी मी दुसऱ्याविषयी वाईट विचार करते किंवा दुसऱ्याचा हव्यास करते. मग त्या अध्यात्माचा आपला आपल्याला कुठल्याही प्रकारचा फायदा किंवा आपल्याला कुठल्याही प प्रकारचा लाभत नाही. मग अध्यात्मालाही चांगल्या कर्माची जोड जोड असावी लागते. आणि जर अध्यात्म आणि कर्म एकत्र आलं तर आपलं मन स्वच्छ, निर्मळ आणि परमे आणि परमेश्वराशी जोडलं जातं. आयुष्यात जर मनाची शांती आणि यशस्वीता पाहिजे असेल तर तीनच गोष्टी चांगल्या प्रकारे करा. एक उत्तम कर्म, प्रामाणिक भक्ती, अध्यात्म आणि प्रामाणिक नीतिमत्ता. ह्या जर तीन गोष्टींची सांगड व्यवस्थित घातली तर आयुष्यात कुठेच काही कमी पडणार नाही. तर असो, आज खूप जास्त बोलले, काहींना आवडेल काहींना नाही आवडेल, तरी क्षमस्व असावं. आणि गुरुवारची पूजा करता करताच आहो घरी आले आणि म्हटले का जायचं का मठात. म्हणजे हे बघा स्वामींची प्रचिती. मला या मठामध्ये मी एकदाच गेलेली माझ्या ने शेजाऱ्यांच्या सोबत, कारण की इथे नवीन असल्यामुळे मला काही इथलं जास्त माहिती नाही. आणि मग आणि हे दूर पण आहे खूप, मिठबंदर रोड म्हणजे एकदम खाडीजवळ असलेलं हे मठ आहे स्वामींचं. खूप सुंदर असं मठ आहे. मठाच्या आजूबाजूला खूप शांत, हिरवंगार आणि असं सुंदर असं वातावरण होतं. हा बघा, काही मी जास्त शूट केलं नाही. आम्ही दुपारच्या वेळेस गेलेलो तरीही गर्दी भरपूर अशी गर्दी होती आणि सगळे वाचन वगैरे पारायण म मंत्रजाप चाललेला. मग मी काय जास्त इथे काही शूट केलेलं नाही, थोडंसं म्हटलं मठाचं हे घेऊ. आणि नंतर हा असा आजूबाजूचा मठाचा परिसर आहे. मला तर इथे येऊन खूप असं छान भारी वाटतं. दुसऱ्यांदाच आले पण मला खूप आवडला हा मठ. आणि नंतर आम्ही घरी आलो. घरी मी नैवेद्यासाठी डाळ भात, भाजी, भजी, रसमलाई मी बाहेरून आणलेली. आणि मग मठात जे पेढे आणि शेवबुंदी नेलेली त्यांनी आम्हाला प्रसाद म्हणून पण सोबत दिलेला, नारळ दिलेला, तोही तिथे मठात फोडला. आणि मग घरी आलो आम्ही आणि असं मग छान उपवास सोडून घेतला. आज म्हणजे अनपेक्षितरित्या स्वामींचं दर्शन झालं, कारण की मी सकाळी उठले तर काय माझ्या मनात नव्हतं की आज मठात जाणं होईल, पण स्वामींनी मला बोल. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.